इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळणार आहे. स्लीव्ह सुद्धा किती एकदम फॅन्सी दिलेला आहे आणि नेकवरची जी डिझाईन आहे ती पण व्ही शेपमध्ये एकदम फॅन्सी कलर. तुम्हाला चांगला अंदाज आहेच की आपल्याकडे 65 रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते नाईटीजमध्ये आणि 65 रुपीजपासून तर 1000 पर्यंतची पूर्ण व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल असतात. तुम्हाला कॉटनच्या बेसवरती हा सॅम्पल इथे पाहायला मिळणार आहे. आणि जर याची वेगळी गोष्ट करू ना तर नेकची डिझाईन तुम्ही बघू शकता, पायपिंग सोबत याला जीपीएसचं अटॅचमेंट दिलेली आहे आणि पूर्ण काउंटरही तुम्हाला पाहायला मिळतं की जेव्हा तुम्ही स्वतः पण इथे येतात ना तेव्हाही तुम्ही बघू शकता की आपल्याकडे 65 रुपीजपासून 1000 पर्यंतची व्हरायटीज तर तुम्हाला अंदाजा आलाच असेल की किती व्हरायटी असते आपल्याकडे. पूर्ण हेवी रियॉन फॅब्रिक वरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय आणि यामध्ये तुम्हाला फिटिंग करायची गरज नाहीये किंवा अल्ट्रेशन करायची गरज नाहीये. याला इथे नॉट दिलेली आहे, जसं कफ्तान पॅटर्न मध्ये असतं ना सेम तशाच प्रकारे याला नॉट दिलेली आहे. आणि लेअर तुम्ही इथे बघू शकता फर्स्ट, सेकंड आणि थर्ड आणि पूर्ण अजित झोनच्या लोगो सोबतच तुम्हाला सर्व काही कलेक्शन इथे पाहायला मिळतंय मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो तर कसं आहात मंडळी? तर तुमच्यासाठी मी आज काहीतरी नवीन कलेक्शन घेऊन आलेले आहे नाईटवेअरमध्ये. तर तुम्हाला चांगला अंदाज आहेच की आपल्याकडे 65 रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते नाईटीजमध्ये आणि 65 रुपीजपासून तर 1000 पर्यंतची पूर्ण व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल असतात. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी अनोखं कलेक्शन दाखवणार आहे, वेगळं कलेक्शन जे की नाईटवेअर तर सगळेजण सेल करतात, बट जर तुम्ही नाईटवेअरचा बिझनेस स्टार्ट केलेला आहे आणि तुमचा बिझनेस चालत नाहीये, जर त्याला जर तुम्हाला रफ्तार द्यायची असेल ना, तुम्हाला हे कलेक्शन ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. तर मी तुम्हाला पहिला सॅम्पल दाखवते. तर तुम्ही पहिला सॅम्पल इथे बघू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे 65 रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते, तर 65 रुपीजपासून तुम्हाला अशा प्रकारची क्वालिटी सोबत तुम्हाला कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतं मित्रांनो. आणि यासोबतच जर तुम्हाला वेगवेगळे व्हरायटीज जसं की कॉटन झालं, अल्फाईन झालं, रियॉन झालं, हेवी बेसिसवरती कॉटन किंवा हर वेगवेगळे प्रकार असतात, फॅब्रिक असतात आणि वेगवेगळे डिझाईन्स असतात. तुम्ही जसं की इथे बघू शकता पूर्ण जे सॅम्पलिंग आहे, पूर्ण कशा प्रकारे सॅम्पलिंग असतात आणि पूर्ण काउंटरही तुम्हाला पाहायला मिळतं की जेव्हा तुम्ही स्वतः पण इथे येतात ना तेव्हाही तुम्ही बघू शकता की आपल्याकडे 65 रुपीजपासून 1000 पर्यंतची व्हरायटीज तर तुम्हाला अंदाजा आलाच असेल की किती व्हरायटी असते आपल्याकडे. आणि पूर्ण अजित झोनच्या लोगो सोबतच तुम्हाला सर्व काही कलेक्शन इथे पाहायला मिळतंय मित्रांनो. जसं मी तुम्हाला सांगितलं की आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी अनोखं कलेक्शन दाखवणार आहे, तर त्या कलेक्शनला मी स्टार्ट करते. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण वेगळं कलेक्शन एकदम फ्रॉक स्टाईलमध्ये आहे आणि अशा प्रकारचं जर कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवून जर परचेस करताय किंवा तुमचं सेल नाही होते किंवा तुमच्याकडे कस्टमर अट्रॅक्ट नाही होते, तर अशा प्रकारचं कलेक्शन ठेवून तुम्ही डमीजमध्ये सुद्धा जर दुकानाच्या बाहेर सॉरी ओपन केलं ना किंवा ठेवलं ना तरी पण तुमच्याकडे कस्टमर जे जाताना बघतायत ना त्यांना पण समजतंय की नाही यार, या दुकानामध्ये काहीतरी वेगळं कलेक्शन इथे पाहायला भेटतंय. आणि मग असं प्रकारे तुमच्याकडे कलेक्शन चांगल्या तुम्ही जर ठेवताय तर तुमच्याकडे कस्टमर पण अट्रॅक्ट होत आहे. तर कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतं. जसं की तुम्ही हा पॅटर्न इथे बघू शकता, इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळणार आहे. स्लीव्ह सुद्धा किती एकदम फॅन्सी दिलेला आहे आणि नेकवरची जी डिझाईन आहे ती पण व्ही शेपमध्ये एकदम फॅन्सी कलेक्शन आहे. जर तुम्हाला पण जर असं कलेक्शन ठेवायचं असेल ना तर तुम्ही अजित झोनला आत्ताच फॉलो करू शकता, कारण की इथे तुम्हाला अजित झोनमध्ये वेगवेगळी व्हरायटीज बघायला मिळतात मित्रांनो. जसं की तुम्ही हा सॅम्पल इथे बघू शकता, तुम्हाला कॉटनच्या बेसवरती हा सॅम्पल इथे पाहायला मिळणार आहे. आणि जर याची वेगळी गोष्ट करू ना तर नेकची डिझाईन तुम्ही बघू शकता, पायपिंग सोबत याला जीपीएसचं अटॅचमेंट दिलेली आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही पूर्ण जी पट्टी दिलेली आहे त्याला उठाव येण्यासाठी 3 बटनचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आणि स्लीव्हची डिझाईनही तुम्ही बघू शकता, पूर्ण जी स्लीव्हजला डिझाईन दिलेली आहे पूर्ण नेटच्या फॅब्रिकमध्ये आहे आणि कॉटनचा फॅब्रिक लावून त्याला एक अटॅच केलेला आहे. त्याचा उठून लुक एकदम सुंदर दिसतोय आणि विथ पॉकेट सोबत बॅक साइडनी नॉडही दिलेला आहे, कारण की आजच्या तारखेमध्ये ना नॉड सोबत जे कलेक्शन आहे जसं अम्ब्रेला पॅटर्न मध्ये ते कलेक्शन खूप जास्त चालतं. या पहिले पण मी तुम्हाला वेगवेगळ्या रियॉन फॅब्रिक मध्ये सुद्धा मी अम्ब्रेला पॅटर्न मध्ये कलेक्शन दाखवलंय, बट आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण एकदम वेगळं कलेक्शन दाखवते. जसं की हा सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण हेवी रियॉन फॅब्रिक वरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय. आणि यामध्ये तुम्हाला फिटिंग करायची गरज नाहीये किंवा अल्ट्रेशन करायची गरज नाहीये, याला इथे नॉट दिलेली आहे. जसं कफ्तान पॅटर्न मध्ये असतं ना सेम तशाच प्रकारे याला नॉट दिलेली आहे. आणि लेअर तुम्ही इथे बघू शकता, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड अशी लेअर दिलेली आहे. आणि पूर्ण घेराही तुम्ही याचा बघू शकता, फ्रंट अँड बॅक साइड सुद्धा तुम्ही बघू शकता, डिझाईन एकदम वेगळी आहे. आणि यामध्ये फक्त 3 ते 4 पीसेसचा सेट येतो आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा एकदम रनिंग, जे की तुम्ही जर डमीमध्ये जर लावताय तर ते लगेच सेल होऊन जाणार आहे, अशा प्रकारचे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळतात आहे. यामध्ये लाईट कलर चार्ट हवे असतील किंवा डार्क शेड सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे अजित झोनमध्ये मिळून जातात मित्रांनो. जसं की मी तुम्हाला सांगते, तुम्ही पूर्ण एक एक सॅम्पल बघत जा आणि यातून जर तुम्हाला कोणताही प्रोडक्ट आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती सुद्धा शेअर करू शकता. आणि जर तुम्हाला नाईटवेअरचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर जसं अजित सर सुद्धा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतात की जर तुम्हाला नाईटवेअर किंवा कॉम्बिनेशन सोबत जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर तुम्ही यासोबत अंडरगार्मेंट सुद्धा ठेवू शकता. कारण की यामध्ये जर का तुम्ही सेल्स गर्ल्स जरी ठेवली ना, तुमच्याकडे जे कस्टमर्स आहेत जास्तीत जास्त यामध्ये लेडीज कस्टमर जास्त असतात, कम्फर्टेबल असल्यामुळं ते तुमच्याकडे जास्त येणार आणि तुम्हाला कलेक्शन पण चांगलं जर तुम्ही समोरच्या कस्टमरांना देताय तर ते कस्टमर तुमच्यापर्यंत रेग्युलर बनून राहणार आहे मित्रांनो. तर असं कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. याचे PDF पण असतात, तेही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकता. यामध्ये जर तुम्हाला अनलिमिटेड डिझाईन तुम्हाला बघायला मिळतात मित्रांनो. यामध्ये मी तुम्हाला काही डिझाईन दाखवून देते. जसं की तुम्ही फ्लॉवर प्रिंटमध्ये येलो कलरमध्ये हा डिझाईन बघताय, याची तुम्हाला वेगळी गोष्ट सांगू ना तर इथे नॉट दिलेला आहे एक एकदम फॅन्सी लुकसाठी. आणि तुम्ही बटन्स बघू शकता, सिम्पल सोबरमध्ये त्याचा किती छान आणि सुंदर लुक येतोय. तर अशा प्रकारच्या लुक सोबत जर तुम्हाला पण जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे अंडरगार्मेंट्समध्ये सुद्धा 16 रुपयापासून स्टार्टिंग आहे, फक्त 16 रुपयापासून, आणि नाईटीमध्ये 65 रुपीजपासून. अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज बघायला मिळतात एकाच छत खाली. तर तुम्ही इथे व्हरायटीज बघू शकता, एक से बढ़कर एक व्हरायटीज तुम्हाला मिळते मित्रांनो. आणि जर अजूनही तुम्हाला अजून काही या व्यतिरिक्त जर अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे. आणि तुम्ही जर महाराष्ट्राच्या कोणत्याही कोण्यामधून जर व्हिडिओ बघताय, तुम्ही या व्हिडिओचे जे तुम्हाला सॅम्पल आवडले असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन नंबरवरती शेअर करा, जिथे तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिसमध्ये तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन मिळते. तुम्ही बिझनेस स्वतःचा कसा स्टार्ट करू शकता, बिझनेससाठी तुम्हाला किती इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, किंवा तुम्ही कुठल्या कोपऱ्यात बसलाय जर तिथे ते कोणतं कलेक्शन चालतं, सर्व काही कलेक्शनची तुम्हाला इन्फॉर्मेशन या नंबरवरती मिळून जाणार आहे मित्रांनो. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.